जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघताना कालपर्यंत आपण 4 दशक पाहिले. काल चौथा दशक संपला. आज आता आपण पाचवा दशक सुरू करूया. चौथ्या दशकामध्ये समर्थ रामदासांनी नवविधा भक्ती सांगितली आपल्याला. भक्तीचे वेगवेगळे प्रकार आणि प्रत्येक भक्तीच्या माध्यमातून आपण कसं आपल्या आत्मस्वरूपाला प्राप्त होऊ शकतो हे आपण पाहिलं. त्या समासांमधून 2-3 महत्त्वाचे विचार समोर आले. एक म्हणजे सद्गुरूशिवाय परमार्थ साधनेमध्ये काहीही प्राप्ती नाही, हा अत्यंत महत्त्वाचा विचार समोर आला. आणखी एक विचार म्हणजे आपण जी साधना करतो ती योग्य तऱ्हेची आहे का, म्हणजे मुळात आत्मज्ञानाचं स्वरूप काय आहे आणि आपण साधना कोणत्या पद्धतीनं करणं अपेक्षित आहे, हाही विचार समोर आला. आणखी एक विचार असा येतो त्या समासांमधून, तो म्हणजे नेमकं सद्गुरूंचं लक्षण तरी काय असलं पाहिजे किंवा शिष्याचं लक्षण काय असलं पाहिजे, जे ज्ञान प्राप्त करायचं त्या ज्ञानाचं लक्षण तरी काय असलं पाहिजे. कारण या सर्व गोष्टींबद्दल जर पारदर्शकता नसेल, नीट माहिती नसेल तर साधनेमध्ये फसगत होण्याची शक्यता असते. आता सद्गुरूंची आवश्यकता तर आपण पाहिली, पण सद्गुरू नेमके कोण, नेमके ते कसे असतात याची माहिती सांगणं पण आवश्यक आहे. म्हणून हा जो पाचवा दशक आहे, या पाचव्या दशकाच्या पहिल्या समासात जो आत्ता आपण बघणार आहे त्यात शिष्य सद्गुरूंना विनंती करतोय की मला सत्शिष्य, सद्गुरू वगैरे संबंधी लक्षणं तुम्ही सांगा की जेणेकरून ती मुमुक्षूंना उपयोगी पडतील. आता अलीकडचा दशक म्हणजे नवविधा भक्तीचा दशक जर नीट बघितला तर आणखी एक गोष्ट लक्षात येईल की भक्तींचे प्रकार सांगितले हे तर ठीक आहे, पण मुळात मला भक्ती करावी असं वाटलं तरी पाहिजे ना. भक्तींचे प्रकार कळले म्हणजे मी भक्तीला लागेनच असं नाही, म्हणजे त्या ठिकाणी पाहिजे मुमुक्षत्व. म्हणून समर्थांनी या पाचव्या दशकामध्ये सगळं काही आणखीन विस्तृतपणे सांगितलं आहे. गुरूंचं लक्षण काय असतं, ज्ञान म्हणजे काय असतं, ज्ञानासंबंधी त्यांनी विवरण केलेलं आहे. शिवाय शिष्य कसा असावा याची लक्षणं सांगितली आहेत. बरं, मुमुक्षत्व, साधकावस्था, सिद्धावस्था यांचीही लक्षणं सांगितलेली आहेत. त्यामुळे हा पाचवा दशक अत्यंत महत्त्वाचा असा आहे.
आता हा पहिला समास पहा. या समासाचं नावच समर्थांनी दिलेलं आहे गुरुनिश्चय. गुरुबद्दलचा निश्चय होणं परमार्थामध्ये अत्यंत आवश्यक आहे. सद्गुरूंची परमार्थात नितांत गरज आहे. किंबहुना सद्गुरूंशिवाय काहीही प्राप्त नाही, तर मग त्याप्रतीचा निश्चय नको का? समासाची सुरुवात करताना समर्थ म्हणतायत, जय जयाजी सद्गुरू पूर्ण कामा, परमपुरुषा आत्मया रामा, अनुर्वाच्य तुमचा महिमा वर्णिला न वचे. जे वेदास साकडे, जे शब्दासी कानडे, ते सत्शिष्यास रोकडे अलभ्य लाभे. जे योगियांचे निजवर्म, जे शंकराचे निजधाम, जे विश्रांतीचे निजविश्राम, परमगुह्य अगाध. समर्थ रामदास आत्मज्ञानाविषयी बोलतायत बरं का. सद्गुरूंना ते वंदन करतातच आणि एक प्रकारे सद्गुरूंनाच परमपुरुष असं म्हणतात. म्हणजे खरं पाहता परमात्म्याच्या ठिकाणीच सद्गुरूंना ते पाहत आहेत. किंबहुना ते पुढे जाऊन म्हणतात की या परमात्म्याची ओळख सद्गुरूंमुळे होते, त्यामुळे भगवंतापेक्षाही महत्त्व जर कोणाला असेल तर ते सद्गुरूंना आहे. असे सद्गुरू कसे आहेत? समर्थ म्हणतायत, अनुर्वाच्य तुमचा महिमा वर्णिला न वचे. कोणत्याही शब्दात बसणार नाही असा यांचा महिमा आहे. कोणत्याही पद्धतीनं प्रगट करता येणार नाही असा सद्गुरूंचा महिमा आहे. सद्गुरू हे मूलतः तत्वरूप आहेत. एखादी व्यक्ती सद्गुरू असतच नाही. व्यक्ती म्हणून सद्गुरू आपल्या आयुष्यात जरूर येते, पण gondavalekar महाराजांच्या भाषेत सांगायचं झाल्यास त्याचा देह आमचं कार्य करतच नाही असं श्री महाराज म्हणतात. शिष्याची जी भावना आहे की हा माझा सद्गुरू आहे, हा भावच तिथे काम करतो. आणि सद्गुरुतत्व हे मूलतः शक्ती स्वरूप आहे. ती जर व्यक्ती असती तर तिच्याबद्दल ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम असे शब्द आले नसते. हे जे वर्णन आहे सद्गुरूंचं ते तत्वालाच निर्देशित करतं. पण या सद्गुरु तत्वाचं वैशिष्ट्य असं की ते शिष्याला उचलून घेऊन परमात्मज्ञान प्राप्त करून देतं. आपण खरं पाहता परमात्मज्ञान प्राप्त होण्यासाठी सर्वथा अपात्र आहोत. आपण दोषांनी युक्त देहधारी असे आहोत. आत्मज्ञान हे देहाच्या पलीकडील आहे.
देहाच्या पलीकडे गेल्यानंतर काय घडतं याची आपल्याला कल्पनाही नाही. अहो, आपण गाढ झोपल्यानंतर आपल्या देहाचं काय होईल, कुठल्या अवस्थेमध्ये देह जाईल यावर आपला कोणताही ताबा असत नाही. कित्येक लोक झोपेमध्ये मरून जातात. आता जर मला माहीत असेल मी झोपल्यानंतर झोपेत मरणार आहे, तर आपण झोपू तरी का? आपल्या हातात खरं पाहता काहीही नाही. देहभाव परमात्मा प्राप्तीच्या आड येतो ही गोष्ट खरी, पण देहभाव आपला गाढ झोपेमध्ये निघून जातो, पण तिथे परमात्मा प्राप्ती आपल्याला होत नाही. अशी जर परमात्मा प्राप्ती होत असती तर सगळ्यांनी गाढ झोपी जा आणि परमात्म्याला प्राप्त करून घ्या इतका परमार्थ सोपा झाला असता. पण असं घडत नाही. आपल्या देहाचं भान जाणं इतकं कठीण नाही, ते झोपेतही जातं, पण ते भान गेल्यानंतर आत्मप्रचितीकडं जाणं ही गोष्ट सद्गुरु कृपेशिवाय शक्य नाही. झोपेत देहभाव जरी गेला तरी आपला जीव तसाच असतो. आपलं मन, आपली बुद्धी, आपले विचार, चित्त हे सगळं काही तसंच राहतं. यालाच सूक्ष्म शरीर किंवा लिंगदेह असं म्हणतात. या सूक्ष्म शरीराचाही ऱ्हास व्हावा लागतो किंवा लय व्हावा लागतो. तो झाला की साधक कारणदेहामध्ये पोचतो. या कारणदेहाचाही लय झाल्यानंतर महाकारण देहात त्याला आत्मप्रचिती येते आणि शेवटी महाकारण देहाचाही लय होऊन साधक आत्मस्वरूपाकार होतो. मग आता असं पहा, आपण साधं गाढ झोपल्यानंतर सुद्धा आपल्याला कशाचंही भान नाही, तर आपली साधना तरी कशी होणार? म्हणून झोपेला सुद्धा एक प्रकारचं मरणच म्हटलेलं आहे, एक प्रकारची विस्मृतीच म्हटलेली आहे. तिथे साधक स्थूल देहाच्या पलीकडे जातो खरा, पण विस्मृतीमध्ये जातो. म्हणून निद्रा साधनेमध्ये काही कामाची नाही. सद्गुरू आपल्याला स्थूल देहाच्या पलीकडे नेतात, पण जागृतावस्थेमध्ये पलीकडे नेतात. असं अलौकिक कार्य सद्गुरूंचं आहे. म्हणून सद्गुरूंशिवाय परमार्थामध्ये तरुणोपाय नाही. असे आपल्याला आपल्या जागृतीच्या पलीकडे नेणारे, आपल्या स्थूल देहाच्या, सूक्ष्म देहाच्या, सर्व कारण महाकारण देहांच्याही पलीकडे नेणारे सद्गुरू आहेत. मग ते कोणत्या शब्दांमध्ये बसतील का? त्यांचं कोणत्याही प्रकारे वर्णन तरी करता येईल का? मुळीच नाही. जसं आत्मतत्वाचं वर्णन करता येत नाही किंवा ते कोणत्याही शब्दांमध्ये बसत नाही, वेदांना ते सापडत नाही, तसंच सद्गुरूंचंही आहे. पण आत्मतत्व आत्मतत्वाची प्राप्ती करून देत नाही. आत्मतत्व निश्चळ आहे. सद्गुरू मात्र आत्मतत्वाची शिष्याला प्राप्ती करून देतात. हे सामर्थ्य सद्गुरूंचं आहे.
आत्मतत्व तिथे आहेच, ते आपलं वेगळं आणि सद्गुरूंचं वेगळं अशातला भाग नाही. जे सद्गुरूंचं आत्मतत्व आहे तेच आपलं आहे आणि तेच चराचर सृष्टीचं आहे. त्यामुळे त्याला त्याची प्राप्ती करवून द्यायची असती तर त्याने ती कधीच करवून दिली असती. ते राहतं निश्चळ, ते राहतं निस्संग, कारण ते आहे निर्गुण. सद्गुरू मात्र आपल्याला ती प्राप्ती करवून देतात, हे त्यांचं महात्म्य आहे. म्हणून समर्थ म्हणतायत की जे वेदांना कळत नाही, शब्दांना सापडत नाही, त्याचं ज्ञान सशिष्याला करवून दिलं जातं, तेही सद्गुरूंकडून. ते सशिष्यास रोकडे अलभ्य लाभे असं समर्थ म्हणतायत. ते पुढे म्हणतात, ते ब्रह्म तुमचे नियोगे, स्वये आपणची होई जे आंगे, दुर्घट संसाराचे निपांगे, पांगिजेना सर्वथा. सद्गुरूंच्याच कृपेनं आपण स्वतःच ब्रह्मरूप होतो, हा परमार्थातला सिद्धांत समर्थांनी पुन्हा एकदा सांगितला. समर्थ सद्गुरूंचं वर्णन करतात, त्यामुळं शिष्याच्या अंतःकरणात साहजिकच एक प्रकारची जिज्ञासा उत्पन्न झाली. आणि मग शिष्यानं अगदी लढीवाळपणे विचारलं, आता स्वामीचेनी लढीवाळपणे गुरुशिष्यांची लक्षणे सांगिजेती तेणेप्रमाणे मुमुक्षे शरण जावे, असं शिष्य म्हणाला. की आता तुम्ही वर्णन करा की नेमकं गुरूंचं स्वरूप काय आहे, शिष्याचं स्वरूप काय आहे, काय करणं गरजेचं आहे वगैरे वगैरे. कारण समर्थ आता सद्गुरूंचं वर्णन करत आहेत म्हणून. खरं म्हणजे या समासाला सद्गुरूंचं वर्णन किंवा महिमा असं नाव दिलं असतं, पण समर्थांनी याला गुरुनिश्चय असं नाव दिलं. याचं कारण असं की परमार्थामध्ये सद्गुरूंची आवश्यकता आहे हे नुसतं कळून तरी उपयोग काय आहे, त्याबद्दलचा निश्चय होणं गरजेचं आहे. म्हणून गुरुनिश्चय हा भाग समर्थांनी सांगितला आहे. आणि हा विषय सांगायला सुरुवात करता क्षणीच समर्थ ब्राह्मण हा गुरु असतो असं विधान करतायत. गुरु तो सकळासी ब्राह्मण, जरी तो झाला क्रियाहीन, तरी तयासीच शरण अनन्य भावे असावे. ब्राह्मणच सर्व वर्णांना गुरुस्थानी आहे असं समर्थांनी सांगितलं. पण एक गोष्ट ध्यानात घ्या, इथे ते गुरु हा शब्द वापरतायत बरं का, सद्गुरू नव्हे. सद्गुरूंच्या तिथे ना वर्ण आहे, ना जात आहे, ना पात आहे, ना कोणता भेद आहे. पण त्या काळाला अनुसरून समर्थांनी हे विधान केलेलं आहे. आपली जी नित्यनैमित्तिक कर्मे आहेत, स्वधर्म कर्मे आहेत, त्यामध्ये आपला गुरु ब्राह्मण असतो हे समर्थांना सुचवायचं आहे. कारण ती यथायोग्य करणं हे सुद्धा परमार्थामध्ये आवश्यक आहे.
मग आपले कुलाचार असतील किंवा अन्य काही कर्मे असतील, या सर्वांमध्ये आपला गुरु ब्राह्मण आहे असं समर्थ सांगतायत. पुढे समर्थांनी ब्राह्मणांचा महिमा अनेक पौराणिक दाखले वगैरे देऊन सांगितलेला आहे की ब्राह्मणांचं वचन कसं प्रमाण असतं किंवा भगवान विष्णूनं सुद्धा श्रीवत्स आपल्या छातीवरती धारण केलेलं आहे वगैरे वगैरे. पण मुळात त्यांना हे सुचवायचं आहे की आपल्या स्वधर्म कर्मांमध्ये ब्राह्मण हा गुरुस्थानी आहे. त्यामुळे आपण त्या प्रत्येक ओवीला स्वतंत्रपणे पाहायला नको. जिथे मूळ परमार्थाचा विषय समर्थ सुरू करतायत तिथे आपण जाऊया आणि ती ओवी आहे 19वी. समर्थ म्हणतात, ब्राह्मणे पाविजे देवादिदेवा, तरी किमर्थ सद्गुरू करावा, ऐसे म्हणाल तरी निज ठेवा, सद्गुरू विण नाही. ब्राह्मण गुरुस्थानी आहे वगैरे सगळं ठीक आहे, पण त्यांची सेवा केल्यानंतर भगवंताची प्राप्ती होत असेल तर सद्गुरू कशाला? तर याचं उत्तर असं की आपलं खरं जे धन आहे, आपलं जे आत्मस्वरूप आहे, ते सद्गुरूशिवाय प्राप्त होऊ शकत नाही. म्हणजे समर्थ गुरुनिश्चय सांगतायत हा भाग आपण समजून घेणं गरजेचं आहे. मला अमुक एक गोष्ट प्राप्त करायची असेल तर अमुक ठिकाणीच जावं लागेल याचा निश्चय आपण व्यवहारात सुद्धा करतो. पण तो इतक्या नकळतपणे आपण करत आलोय की इथे आपण निश्चय केला होता हे आपल्या लक्षातच येत नाही. एक उदाहरण पहा. समजा विजेचं बिल भरायचं आहे. आता मोबाईलवरून पण भरता येतं ती गोष्ट वेगळी, पण पूर्वीच्या काळी ठराविक ठिकाणी जाऊनच विजेचं बिल भरता यायचं. बाहेर पाटी पण लिहिलेली असायची, इथे विजेचं बिल भरता येईल. आपण जेव्हा विजेचं बिल भरायला बाहेर जातो तेव्हा आपला त्या ठिकाणाबद्दलचा निश्चय झालेला असतो आणि म्हणूनच अगदी न ठरवता आपण त्याच ठिकाणी विजेचं बिल भरायला जातो. याला म्हणायचं कृतीच्या आधी होणारा निश्चय. आता होतं काय, ही कृती आपली वारंवार घडलेली असते म्हणून झालेला निश्चय अंगवळणी पडलेला असतो. दरवेळी आपल्याला निश्चय करायला लागत नाही की कोपऱ्यावरच्या बँकेत जाऊन विजेचं बिल भरायचं आहे. आपण उठतो आणि बँकेत जाऊन विजेचं बिल भरतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, त्यामागे कधी ना कधीतरी आपण निश्चय केलेला आहे. परमार्थात सुद्धा असंच आहे. सद्गुरूशिवाय प्राप्ती नाही ना, तेच आपल्याला मार्ग दाखवणार आहेत ना, तर त्यांच्या प्रतीचा निश्चय होणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ गुरुनिश्चय सांगत आहेत.
ते म्हणतात, जर आपले कुळाचार किंवा स्वधर्म कर्म करून भगवंताची प्राप्ती होणार असेल किंवा पुण्यकर्मच हे असेल तर मग सद्गुरूंची काय आवश्यकता असा प्रश्न येईल. पण आपला कुळाचार, आपली स्वधर्म कर्मे वगैरेच्या पलीकडे आत्मज्ञान आहे. समर्थ म्हणतायत, परिज्ञान नव्हे सद्गुरू विण. ते आत्मज्ञान सद्गुरूंशिवाय प्राप्त होणार नाही आणि जोपर्यंत ते प्राप्त होत नाही तोपर्यंत जन्ममरण चुकणार नाही. मोक्षप्राप्ती हे मनुष्यजन्माचं ध्येय आहे किंवा आत्मज्ञान प्राप्ती. मोक्ष म्हणजे तरी काय? जन्ममरणरहित अवस्था म्हणजेच मोक्ष आहे. आत्मस्थितीपर्यंत जाणं हाच मोक्ष आहे. समर्थ म्हणतात, एकतर ज्ञान सद्गुरूंशिवाय मिळणार नाही आणि त्या ज्ञानाशिवाय जन्ममृत्यू चुकणार नाही. स्वधर्मकर्मी पूज्य ब्राह्मण परिज्ञान नव्हे सद्गुरुविण, ब्रह्मज्ञान नसता सीण जन्ममृत्यू चुकेना. पुढे ते काय म्हणतायत पहा. सद्गुरुविण ज्ञान काही सर्वथा होणार नाही, अज्ञान प्राणी प्रवाही वाहतची गेले. परमार्थ साधनेमध्ये सद्गुरू अपरिहार्य आहेत हे पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या शब्दांमध्ये समर्थ सांगतायत. अहो, प्रभू रामचंद्रांनी वसिष्ठांना गुरु केलं, श्रीकृष्ण प्रत्यक्ष परमात्मा, तरी पण सांदीपनी ऋषींना गुरु केलं, तर आपल्यासारख्यांची काय कथा? आपली मुख्य अडचण आहे ती आपल्या मीपणाची. आपण काहीही केलं तरी मी ते केलं याची बारीकशी स्मृती का होईना आपल्या आत राहते. आपण समजा सतरंजी घातली तर ही सतरंजी मी घातलेली आहे ही स्मृतीसुद्धा आपल्या आत राहते. तर साधनेचा विषयच सोडा. सद्गुरूंकडून नाम आलं की आपला कर्तेपणा साहजिकच सद्गुरूंकडे जातो. आपल्याच मनानं आपण साधना केली की आपला कर्तेपणा कधी तिथे आडवा येईल हे आपलं आपल्यालाही कळणार नाही. सद्गुरू केल्यानं किंवा सद्गुरूंच्या अस्तित्वानं या कर्तेपणालाच पीळ बसतो, गाठ बसते. आपल्यापाशी अशी शक्यताच राहत नाही की आपण म्हणावं मी साधना करत आहे, सद्गुरू करून घेत आहेत, महाराज करून घेत आहेत. हा सहज भाव त्या ठिकाणी उत्पन्न होतो आणि साधक आपल्या कर्तृत्व भावापासून, अभिमानापासून लांब राहतो. हा आपला कर्ता भाव गळणं अत्यंत गरजेचं आहे. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. ज्ञानविरहित जे जे केले ते ते जन्मासी मूळ झाले, म्हणून सद्गुरूची पाऊले सुदृढ धरावी. आपण जे जे करतो ते जन्माचं मूळ ठरतं. का बुवा? कारण आपण ते कर्ता भावानं करतो. मी कर्ता आहे हे त्या ठिकाणी राहतं.
तसंच आपल्या साधनेमध्येही घडतं. मी नाम घेतो, मी ध्यान करतो, मी अमुक अमुक, माझं वाचन अमुक अमुक, माझी साधना अमुक अमुक, अशा पद्धतीचा अभिमान येऊन चिकटतो. ज्ञानाचं लक्षण जर पहिलं काही असेल तर कर्ता भाव टाकणं. श्री महाराज जे म्हणतात, मी करता नसून राम करता आहे, ही वस्तुस्थिती पटणं गरजेचं आहे. मी करता असणं म्हणजेच ज्ञानविरहित कर्म करणं. ज्ञानविरहित जे जे केले ते ते जन्मासी मूळ झाले, साहजिक आहे. कारण मी करता या भावानं केलेलं कर्म वासनायुक्त असतं, त्रिगुणांनी युक्त असतं आणि या वासनेतच आपल्या पुढच्या जन्माचं बीज आहे. साहजिकच मी करता भावानं केलेलं कर्म जन्माला कारण ठरतं. आपल्याला तर जायचं आहे विरुद्ध दिशेला, जन्म मरण सोडून पुढे जायचं आहे, तर मग ज्ञानासहित कर्म घडणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आवश्यक आहे ज्ञान होणं. आणि अर्थातच ज्ञान होण्यासाठी आवश्यक आहे सद्गुरू प्राप्ती. म्हणून सद्गुरूची पावले सुदृढ धरावी असं समर्थ म्हणतात. हा विषय म्हणजे आपली कर्मे आपल्या जन्माला कशी कारण ठरत असतात आणि मग तिथे सद्गुरूंची का आवश्यकता आहे. शिवाय या समासात पुढे समर्थ काय म्हणत आहेत ते आपण सविस्तरपणे यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.